आता राहिला प्रश्न माझा, बरेच लोक बातम्या देत आहेत, तुझे यूट्यूब का काय युट्यूब त्याच्यावर बरंच दाखवत आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघ भाजपचा, भाजपचाच आणि भाजपचाच उमेदवार लढेल. कोण असेल पक्ष सांगेल, कोण असेल पक्ष सांगेल, पण भाजपच लढणार. लुडबुड कोणी करू नये. मी मागे घेतलं नाही, मी कोणाशी बोलायला गेलो नाही याबद्दल कोणालाही, माझ्याही नेत्यांना मला तिकीट द्या बोललो नाही, बाकीच्यांना बोलायचं सोडा. माझ्या आयुष्यात तो माझा गुणधर्मच नाही. आयुष्यात एवढी पदं मिळाली ना, मला तिकीट द्या, मला पद द्या सांग, न न मागता मिळालेलं आहे. त्यामुळे बातम्या देताना जरा विचार करा, विचार करा, कारण मला कोणी विचारलं नाही. आणि मी भाजपला, भाजपची हा तो मतदारसंघ आहे आणि भाजपने ना माझं नाव जाहीर केल्यास मी लढणार आणि जिंकणार. तेव्हा पत्रकार परिषद घेऊन तुमचं तोंड गोड करणार. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. अरे संपलं ना.
उद्धव ठाकरे ने रामलीला मैदान में तड़ीपार के लिए शब्दों का इस्तेमाल किया.
अरे आप एक जन बोलिए.
एका एकाने विचारा, एका एकाने. मराठी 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 आधी.
अरे भाई, आप आगे आगे आ रहे हैं, इधर मत मत, मत आइए. हाँ,
दादा, तुम्ही म्हणाला सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच लढणार, मात्र दुसरीकडे उदय सामंत यांनी उद्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलवली.
बोलू दे ना, तर काय झालं? प्रत्येक पक्षाला अधिकार आहे तो बैठक बोलवली, आम्ही पण बोलवली आहे उद्या, मी चाललोय ना त्यासाठी बैठकी बोलवतो ना. तुला धैकाला माहिती आहे काय? आमच्या गावागावात होतो तसं उदयचा तिकडे, आमचा इकडे. संकासूर कोण आहे मला माहित नाही,
पण दादा, उदय सामंत यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे, उदय सामंत यांचा आजची दादा उदय सामंत यांची आजची प्रतिक्रिया हीच होती की हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, स्थानिक खासदार
तुम्हाला माहित नसेल ना धैकाला. हा, कुठली shivsena? विनायक राऊत कुठल्या शिवसेनेचा? यांचा आहे का? या शिवसेनेचा एकनाथ शिंदेच्या आहे का? किती कार्यकर्ते आहेत भाजपाचे तिकडे? जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का ती तो मतदारसंघ? हा अजिबात सोडणार नाही. आणि कोण उमेदवार मला नाव सांगा जरा उदय सामंतचा.
किरण सामंत किरण सामंत यांचं नाव चर्चेत येत आहे.
अरे बापरे, नाही त्याची माहिती घ्या आणि तुम्ही मला मला माहीत नाही ते काय, मला त्यांच्या नावाला विरोध नाही, पण मी सांगतो या इथे बीजेपीचाच उमेदवार येणार.
दादा, तुम्ही दादा, तुम्ही महत्वपूर्ण विधान केलं की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदार भाजपाचाच आहे. जर माझी उमेदवारी घोषित केली तर मी मी जिंकून देखील येईल.
मला शब्द बघ, मला उमेदवार म्हणून घोषित केलं तर, माझी केलं, मला उमेदवार घोषित केले तर मी लढवणार.
दादा.